गाड्या सुटल्या मैदानातील सेमी फायनल एक सुटला. एक मध्ये लढत चालवली, एक गाडी बाद झाली. पाच गाड्या पळतायत. इकडे उरवडे करत, त्याच्या पड्याल सुसगाव करत, त्याच्या पड्याल वडकी करत. अतिशय सुंदर गाड्या पळतायत. आड्याल बकासूर, पड्याल सर्जा. लढत अटी तटीची लढत. गाड्या सुटल्या मैदानातील सेमी फायनल दोन सुटला. दोन मध्ये लढत चालवली, सहा गाड्यामध्ये लढत आहे. बैला बरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलाचा सुद्धा कस पडलाय. अतिशय सुंदर अशी लढत आहे. इथं कोण कुणाला कमी नाही. सुंदर अशी गाडी पळती आड्याल कोंडूरकरांची आणि अतिशय सुंदर गाड्या सुद्धा मैदानातील सेमी तीन सुटला. शिस्तबद्ध मैदान. रोकडेश्वर उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान आणि मैदानातील सेमी तीन पळते. अतिशय सुंदर गाडी पळते इकडं महबूब आणि लखनची गाडी आणि किशोर ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या मैदानातील सेमी चार सुटला आणि चार मध्ये लढत चालवली.
सेमी 4 सुटला. 4 मध्ये लढत चालवली.
पाच गाड्या पळतायत. पाच गाड्या पुढे रणसंग्राम आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? तिकडे पडेल हरण्या पळतोय, इकडे आड्याल मुळशी करे. लढत अतिशय सुंदर.
4 मधली दोन्ही बैलगाडी मालकाला गाड्या सुटल्या. सेमी या मैदानाचा 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालवली.
गाड्या सुटल्या मैदानातील सेमी पाच सुटला.
5 गाड्या पाहतात. बैलाबरोबर ड्रायव्हरचाही कस पळाला. गाड्या लक्ष द्या.
अतिशय सुंदर गाड्या पळतात. सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत आहे.
आड्याल्या कडेला गजा, पड्याल्या कडेला हरण्या. दोन गाड्यांच्या आत काटा.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या मैदानातील शेवटचा सेमी सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालवली. पाच गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत आहे. जिगरवान बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आहे. आडेल इकडे शंकर पळतोय, त्याच्या पडेल तिकडे गुरु पळतोय. अतिशय सुंदर आणि विठ्ठल नानाचं निर्वाद वर्चस्व. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या मैदानातील फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालवली. भव्य आणि दिव्य मैदान रोकडेश्वर केसरी 2024. कोण होतोय 1,25,000 रुपयाचा मानकरी? इकडे सुंदर आणि हरण्या पळतोय, पर्याल महबूब आणि लखन पळतोय. अतिशय सुंदर.